फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आहे भोगी. भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज संडे पण आहे, तर मला अजून ते खण वगैरे पुजायचे, भाजी वगैरे बनवायची आहे. तर असेच कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आपण बनवूयात आता भाजी आणि मी दाखवते तुम्हाला मी भाजी कशी बनवते. भाकरी बनवायच्यात, मसाले भात झालेला आहे आणि बाकी कपडे वगैरे धुवायचे बाकी आहेत, अजून देवपूजा वगैरे झालेली आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर रेडी आहेत आपल्या भाज्या. तर बघा ह्या भाज्या बघा इथे. मग आता मी भाजी बनवायला घेतली शेंगसोला आणि मसाले भात झाला होता आणि गॅस काय मिळालाच नाही, त्यामुळे आता ह्याच गॅसवर चाललं आहे माझं. तर भाज्या धुवून वगैरे घेतल्यात, मोहरी टाकली आहे, हिंग टाकला आणि तीळ टाकलेत पांढरे थोडेसे. आणि आता तिखट आपला मसाला टाकला, चटणी आपण म्हणतो ती. आणि ह्याची काय कारळ्याचा कूट नव्हता माझ्याकडं, त्याच्यामुळं मग तो नाही टाकला. आणि आता ह्या भाज्या तेलामध्ये परतून घेते. आणि मग पण गावाला तर शिजवूनच घेतात सगळा शेंगसोला आणि मग फक्त चटणी टाकून परतून घेतात कारळ्याचा कूट आणि ते टाकून. पण मी आता डायरेक्टच केला आहे आणि मी खूप भाज्या टाकलेत. गावाला कशा अवेलेबल असतील तशाच टाकतात, पावटा, वाटाणा, हरभरा एवढं थोडंफार, शेंगदाणे एवढंच. तर याच्यात मी भरपूर काय काय भाज्या टाकलेत. आणि बघा किती झाला आहे शेंगसोला आपला. आणि टाकली आता <clears throat> थोडीशी हळद, मीठ वगैरे टाकलं. आणि मग मला थोडंसं म्हणजे असा लफतबा बनवायचा होता, म्हणजे थोडासा रस्सा त्याच्यामध्ये बनवायचा होता, त्याच्यामुळे मग मी थोडंसं पाणी ठेवणार आहे गरम करत. आणि गावाला असं एवढं सगळं टाकत नाहीत, फक्त घेवड्याची शेंग, पावटा, वाटाणा जेवढं अवेलेबल असेल तेवढंच, आणि शेंगदाणे आणि सगळं म्हणजे शेंगसोला असतो तो शिजवून घेतात गावाला, शिजवून घेतात आणि मग तो परततात फक्त. तर मी आता तसं नाही करत आहे, मी डायरेक्ट करते. पण गावाला शेंगदाणे वगैरे सगळं आधी शिजवून घेतात आणि नंतर फक्त आपली चटणी म्हणजे मसाला, मीठ वगैरे टाकून नुसतं परततात. आपला ह्याचा कारळ्याचा तीळ, ते तीळ असतात ना काळे, त्याच्या तिळकूट म्हणतो, तो टाकतात आणि तेवढंच बस, बाकी जास्त काय टाकत नाहीत. बाजरीची भाकरी आणि मसाले भात एवढंच. पण आता इथं आहेत सगळ्या भाज्या, गाजर वगैरे सगळं आहे, त्याच्यामुळे मी टाकलं आहे.
आणि कारळ्याचा कूट तेवढा नाही आहे माझ्याकडं, तर आता मग तो नाही टाकत आहे, नाहीतर तो पण टाकतात आमच्या इकडे कारळाचा कूट. आणि दोघंच भाजी खायला आहे, तर मुलं खातात का नाही काय माहीत. आणि भाजी बघा किती झाली, तर दोन टाईम खायची, सकाळ संध्याकाळ खायची, त्यामुळं होऊन जाईल. तर जशी पाहिजे तशी करायची, कोणाला सुकी पाहिजे असेल तर सुकी, तर नाहीतर लफतबी म्हणजे थोडंसं पाणी ठेवून करायची असेल तशी पण केली तरी चालेल. तर मी इथे ताटावरती पाणी ठेवलेलं, त्याला भाजीला पण पाणी सुटतं आणि म्हटलं लागलं तर मग टाकायला येईल. तर शिजले का बघितलं थोडंसं, तर नव्हती शिजले, मग पाणी टाकलं. आणि मला थोडंसं पाणीच ठेवायचं होतं भाजीमध्ये, त्याच्यामुळं मग मी पाणी टाकले. आणि आता शिजून देते चांगली भाजी. छोटा गॅस करते, तो गॅस बारीक मोठा आपोआपच होतोय. आणि आता मी इथं भाजी ठेवली आहे गॅसवर आणि इथं पूजा करून घेते तोपर्यंत. तर बघ केससुद्धा मी विंचरले नव्हते. काही सण वगैरे असला की अशी गडबड होते, काहीच करायला भेटत नाही व्यवस्थित. तर पूजा इथं मांडून घेते. खण आहेत ते म्हणजे सुगड, ते धुवून घेतलेत आणि त्याला हळदी कुंकवाची बोटं अशी लावायची, हळद कुंकूची 5 बोटं लावायची, ती मी लावत होते. आणि आराध्याचं बी मध्ये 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 चाललेलं, ती पण म्हटली मी पण लावते आणि ती पण करत होती. आणि असं पूजा करताना का अशी दमावते ती, तर माझं डोकं फिरलेलं. फुटलं वगैरे काय झालं तर त्यांना कळतच नाही, गप्प बसा म्हटलं तर बसतच नाहीत. त्यांना मी जसं करल तसंच करायचं असतं, सेम माझ्यासारखंच करायचं असतं. आणि आराध्या तर काय बोलायचंच नाही, मी जसं करल तसंच करायला पाहिजे असतं तिला. मी जसा मेकअप करेल, मी जे काय लावेल ते तिला लावायचं असतं. काहीच म्हणजे हे करून देत नाही की नको मला, असं कधीच नाही म्हणत. तू हे लावलेस ना मग मला पण हेच लावायचं, आणि तू हे केलंस ना तर मला पण हेच करायचं आहे, असं असतं तिचं. तर बघा दोघांचं कसं आता मध्ये मध्ये चाललं आहे. आणि मग मला पूजा वगैरे करताना असं मध्ये मध्ये केलं केलं डोकं फिरतं. नंतर मी यांना म्हणत होते या दोघांना साईडला घ्या, आणि मी त्यांना ओरडत होते की त्या दोघांना घ्या म्हणून साईडला. तर विसरता असं गडबडीत आधीच तर मग गडबड असते सणाला प्रत्येकच कामाची, आणि त्यात मध्ये मध्ये करत असते ती दोघं. तर आराध्या लागली बघा रडायला, रुसली, रुसून बसली. आणि आता मी टाकते त्याच्यामध्ये एक एक जे सगळं आपण काढलेलं असतं.
ऊस वगैरे, गव्हाच्या लोंब्या, ऊस, शेंगा, बोरे, अजून वाटाणा, घेवडा, पावटा, त्याच्या सगळ्या शेंगा, बाकी सगळं तीळ, आपले तिळगुळ वगैरे सगळं टाकून घेते व्यवस्थित. आणि ऊस तर सोलला नव्हता मी, नंतर टाकला ऊस सोलून, कारण ऊस सोलायलाच माझ्याकडं काय नव्हतं त्याच्यामुळं. तर हे तीळ टाकून घेतले. आणि आमच्या इकडे भोगी दिवशीच मांडतात ही पूजा, म्हणजे सुगड पूजा ही भोगी दिवशीच आम्ही करतो. म्हणजे आमच्या इकडे तसंच म्हणजे भोगी दिवशीच करतात. काही काही जण संक्रांतीच्या दिवशी मांडतात, सकाळची सुगड पूजा करतात, तर आमच्या इकडे भोगी दिवशीच करतात. त्याच्यामुळे मग आता मी भोगी दिवशीच हे मांडून घेते. हा भोगी दिवशीचा ब्लॉग आहे. तर आता बघा, देव घेतले सगळं व्यवस्थित टाकलं आहे, हळदी कुंकू वगैरे वाहिलं आहे आणि दिवा लावते आता. दिवा अगरबत्ती लावते आणि पाया पडते आणि नंतर मग भाकरी करायचे राहिलेत अजून आपल्या, नंतर मग भाकरी करते. तर अशीच साधी गावाला तर नुसतं पोतं खाली मांडतात, फरशीवर असं पोतं हांतरतात आणि मोठमोठे खण असतात गावाला. आमच्या गावात तर कुंभारीनच येते, कुंभारीन देत असते खण आणि ते खण म्हणजे ती धान्य घेते, धान्यावर देते. कोणाकोणाला धान्यानं परवडत नसेल तर ते पैसे देतात, पण शक्यतो धान्य देऊनच खण आम्हाला भेटतात. तर झाली आता आपली इथं पूजा. बघा अशी झाली माझी पूजा आणि सिम्पल आहे. फुलं आणली नव्हती, तर फुलं नव्हती त्याच्यामुळे फुलं नाही वाहिलेली. आणि आराध्य बघा रांगोळी काढत होती, तर तिला आधीच राग आलेला, तिला हळदी कुंकू लावून दिलं नाही म्हणून. तर आता झाली पूजा आणि मी पाया वगैरे पडले आणि आता करते भाकरी. तर नैवेद्य पण दाखवायचा आहे त्यांना, खण जे पूजलेत आपण त्यांना, त्यामुळं नैवेद्यासाठी पण भाकरी बनवायची. एक छोटी भाकरी बनवणार आहे मी आणि आम्हाला पण. तर पटकन भाकरी करून देते. आराध्याचं इथं चाललं आहे बघा, मला पण भाकरी करायला देत. मला बोलत होती तू उठ मी भाकरी करते, तू उठ मी भाकरी करते, आणि असं तिनं माझं डोकं खाल्लं आहे बघा. तर तिला म्हटलं आहे मी लास्टची भाकरी देते, तू थांब, तर ती काय ऐकायला तयार नाही आणि माझ्यापाशीच बसून राहिली बघा. तिला भाकरी करायची म्हणून. तर तिला लास्टला देणार आहे मी करायला, एक छोटंसं छोटं पीठ देणार आहे, तर ती करेल मग. मी आधी आता पटकन आपल्या भाकरी करून घेते, मस्त तिळाच्या भाकरी आणि शेंगसोला आधी आला आता.
भाकरी ना भूक लागली, चपाती नाही पिलो. हे काय आता भाकरी करायची, भाजी छान मस्त मस्त खायची. आज ही भाकरी खायची असते तिळाची, तीळ लावलेलं शेंगसोला खायचा. आज
बोल बोला आणलेस का नाही?
पप्पा मम्मी नाही मला करून
हलतोय तवा. अहो, तवा हलतोय. का हलतोय? आणि आराध्या बघा शेजारीच बसली, का तर तिला भाकरी करायची म्हणून. तिला वाटलं मी पीठ ठेवायची नाही म्हणून ती शेजारीच बसून राहिली. आणि बघा आता प्रत्येक गोष्टीत ती म्हणत असते, हे मला करायला दे, ते मला करायचं आहे. आत्ता मस्त हाऊस आहे आणि नंतर न करायच्या वेळेस मग करत नाहीत, मग कंटाळा येतो. काय माहीत मग तेव्हा करते का नाही. आता भांडी वगैरे ती सगळं घासते, म्हणजे झाडू वगैरे सगळं मारते. तिला सांगावं नाही लागत, म्हणजे जरी एकदा आपण बोललो ना की मार, तर लगेच मारते ती झाडू आणि भांडी पण घासते. तसं तिचं काय नाही, पण आत्ता करते, मोठ्यापणी काय माहीत करते का नाही, कारण सगळ्यांनाच मोठं झालं की कंटाळा येतो कामाचा. आणि आता तिचं काय वेगळं नसणार आहे, तिला पण तेच होणार आहे. तर झाली आता आपली भाकरी, तर मस्त भाजून घेते.
उलातनं काढते. बघा आराध्यानं केलेली भाकरी.
आणि इथे बहुतेक त्यांनी पिक्चर लावलाय की गाणी लावलेली काय माहीत. I think picture बघत होते, ती गाणी लागलेल्या पिक्चरमधली.
तर हे बघा आपल्या बाजरीच्या भाकरी, ते भात,
मसाले भात, इथे आहे शेंगसोला रेडी आपला. आणि आता मी दाखवते देवाला नैवेद्य आणि नंतर मग आम्ही जेवतो. तर इथे नैवेद्य ठेवला आहे बघा, भाजी, शेंगसोला आणि भाकरीचा भात, मसाले भातचा. आणि देवाला नैवेद्य दाखवला आणि आता आम्ही जेवण करतो. तर बघा मस्त अशी आपली शेंगसोला आणि बाजरीची भाकरी, मसाले भाताची थाळी तयार आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.